मित्रांनो नमस्कार. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण बघणार आहे डोंगळे. बघा, इथं सरीवरती डोंगळे लावेल आहे आणि याचे जर कोंब बघितले ते डोंगळ्याचे, ते बघा, मी तुम्हाला आता जे बोटाने दाखवलं ते कोंब आहे, एकदम चांगल्या प्रकारे कोंब वाढले. पाठीमागं महिना 15 दिवस जे रोगटाचं वातावरण होतं, जे ढगाळ वातावरण होतं, त्याच्यावर या डोंगरावरती काही जास्त परिणाम झाला नाही आणि अजूनपर्यंत याला फवारलेलं नाही आहे, तरी पण अत्यंत चांगल्या प्रकारे हे डोंगळे इथं आलेले आणि हे सरीवरती लावलेले. आता साऱ्यात लावलेले डोंगळे आणि सरीवरती डोंगळे याचा मी तुम्हाला फरक दाखवतो. आणि जसं मी तुम्हाला म्हणलो होतो की जेवढं भुसभुशीतपणा असेल कोणतं पीक करताना तर ते पीक चांगलं येतं, कारण त्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्या जमिनीत खोलवर जातात, वाढतात आणि त्याच्यामुळं वरचं जे पीक आहे ते पीक चांगलं येतं. तर आता जर तुम्ही बघितलं तर बघा, हे जे डोंगरे आहेत चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत आणि त्याची पात आहे त्या डोंगराची ती पण चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. सरीवरती डोंगरे आहेत आणि दोन्ही बाजूंनी हरभरा आहेत, तरीसुद्धा हे डोंगरे चांगले झालेले. तर मित्रांनो, आता जे वडिलांनी डोंगरे लावले होते ते पण मी तुम्हाला दाखवतो आणि दोन्हीमध्ये काय फरक आहे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता जे वडिलांनी जे डोंगरे लावले आहेत ते या डोंगरांपेक्षा कमीत कमी 4-5 दिवस अगोदर लावले, तरीसुद्धा सरीवरचे डोंगरे आहेत ना ते चांगल्या प्रकारे आहेत. बघा, आता हे जे डोंगरे आहेत हे डोंगरे वडिलांनी 4-5 दिवस अगोदर लावले होते आणि हे सारे ते सरीवरती किंवा वरंब्यावरती नाही. तर बघा, याची वाढ पण कमी आहे आणि याला अजून डोंगरे निघायचे आहेत, थोडे थोडे निघालेले, पण अजून भरपूर यांना डोंगरे निघायचे, बाकीची पात पण कमी वाढेले. तर आता हे साऱ्यात लावेले त्याच्यामुळे याची वाढ बघा खूपच कमी आहे, म्हणजे पात पण कमी वाढेले. आणि हे डोंगरे मी लावलेल्या डोंगरांपेक्षा अगोदर लावेले, तर याची वाढ का कमी आहे आणि साऱ्यात लावलेला असल्यामुळं साऱ्यात भुसभुशीतपणा कमी राहिला आणि त्याची वाढ कमी राहिली.
आणि याला पाणी जास्त प्रमाणात गेलं आणि सरीवरती जे डोंगरे लावले आहेत त्याला जे पाणी आहे ते पाणी ड्रिपनं चालू आहे आणि त्याच्यामुळं त्याला जेवढं पाणी पाहिजेत ना तेवढंच ते कांदे ते पाणी घेते, म्हणजे ते डोंगरे जेवढं पाणी पाहिजे तेवढंच घेत आहे. आणि सरीत लावले याला पाणी सोडल्यावरती ते पाणी लवकर झिरपत नाही, त्याचा निचरा लवकर होत नाही. त्याच्यामुळं या डोंगरांची जी वाढ आहेत जे सरीत लावले ते जे साऱ्यात लावले ते डोंगरे त्याची वाढ कमी राहिली, कारण ते पाण्याचा जो निचरा आहे तो होऊन जात नाही. एवढा मोठा फरक दोघींमध्ये पडला, म्हणजे आधी लावून सुद्धा ते डोंगरे व्यवस्थित नाही आले. आणि हे 4-5 दिवस लेट लावलेले डोंगरे तरीसुद्धा हे चांगल्या प्रकारे याची वाढ झाली आणि याचा जो डोंगरा पाहिला तो पण आता चांगला वाढू राहिला आहे. तर मित्रांनो, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का वावर नांगरल्यावरती त्याला भुसभुशीतपणा येतो, त्याच्यामुळे पीक चांगलं येतं.